नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज दिनांक 11 जून 2024 रोजी जे आपलं शेगाव जत जिल्हा सांगली यासाठी जे श्रीकांत पाटील यांचं जे लोडिंग चालू आहे, साहेबांनी एप्रिलमध्ये बुकिंग केलं होतं, त्यामध्ये त्यांचा केशर आंबा, जांभळ, आता बघू शकतो ही जी कोकण भाडुली जांभळ आहे त्या रोपांचं साहेबांचं लोडिंग चालू आहे, ते पण आपण पुढं बघणार आहोत. तर साहेबांनी एप्रिलमध्ये बुकिंग केलं होतं, आता त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. तर आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो बघू शकतो आपण, आता ही आपली श्री श्रीकांत पाटील, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली. आता त्या भागामध्ये आपल्याला माहीतच आहे, आपले बरेच कस्टमर आहेत की ज्यांनी आपल्याकडनं बागा लावलेल्या आहेत. त्यामध्ये शेगावचे गुंडामाने असतील, विशाल पाटील असतील, नितीन पट्टणशेट्टी असतील, असे बरेच शेतकरी आहेत आता त्या गावामध्ये. तसंच जत तालुक्यामध्ये बऱ्याच आपल्या लागवडी झालेल्या आहेत, त्यामध्ये शेगाव, जत, कुंभारी, रेवनाळ असेल, बेवनूर असेल, त्यानंतर तिकडं सांगोला, पंढरपूर असेल किंवा माडग्याळपर्यंत, चडचणपर्यंत असेल, बिजापूर रोड, तर या सर्व ठिकाणी आपलं प्लांटेशन झालेलं आहे. बऱ्याच मोठ्या क्वांटिटीवर शेतकऱ्यांनी लागवडी केलेल्या आहेत. आता साहेबांचा केशर आंबा झालेला आहे आणि त्यानंतर आता आपण त्यांची कोकण भाडोली जांभळीची रोपं भरत आहोत. आता सिस्टीम कशी असते बघूया आपण, की रोपं सिलेक्टेड, सॉर्टिंग करून भरली जातात. खराब रोपं शेतकऱ्याला येत नाहीत. आता स्वतः साहेब इथं आलेले आहेत गाडी घेऊन, त्यांची गाडी डेली सर्व्हिस आहे जत ते सांगली तरकारीसाठी. आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आज आले, रोपं स्वतः इथं भरून घेत आहेत आणि दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत गाडी त्यांची घरपोच होईल. अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आता आपल्याला शेतकऱ्यांनी ऑनलाईन बुकिंग केलं तरी रोपं घरपोच येतात. 4 ते 8 दिवसामध्ये रोपं घरपोच देतो आहे आपण. तसेच शेतकऱ्यांना व्हिजिट करायचं असेल तर त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करून नर्सरी व्हिजिटला पण येऊ शकताय. अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता बघू शकतोय अशा पद्धतीनं आता हे आपली इतर रोपंसुद्धा आहेत. आता आपण थोडंसं गाडीत बघणार आहे थप्पी कशी लावली ते.
हे आता बघू शकतोय अशा पद्धतीनं हे थप्पी लावून रोपं भरल्यामुळे खराब होत नाहीत, रोपं व्यवस्थित पोच होतात. रोपं उतरताना फक्त पिशवी धरून एका साईडनं रोपं उतरायची आहेत व्यवस्थित, जशी थप्पी लावल्या त्या पद्धतीनं. आता ही इतर रोपं पण बघू शकतो आपण अशी घेतलेली आहेत. ज्या रोपांना गरज आहे त्या रोपांना टॅगिंग केलेलं आहे आपण. हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण. आता बघू शकतो आता पाटील साहेब इथं स्वतः आहेत. पाटील साहेब नमस्ते, कशी वाटली नर्सरी आपली?
नमस्कार. नर्सरी चांगली आहे.
बरं, बुकिंग कधी तुम्ही एप्रिलमध्ये केलेलं आहे?
एप्रिलमध्ये गेले.
बरं, आज इकडं नियोजन कसं काय? गाडी आपली इकडं
गाडी कसं रोपं नेण्यासाठी चालू आहे.
रोपण यासाठी आलेलं आहे. आपली तरकारीला गाडी असते ना, ही माळव्याला कंटिन्यू गाडी असते.
या माळव्याला करायचं.
आपलं गाव कुठलं?
तालुका शेगाव.
शेगाव. ओके. आता ही किती झाडं घेतल्यात आंब्याची? किती?
आंब्याची 275.
275. आणि इतर?
तर मोसंबी 3, संत्रे 3.
हां, म्हणजे घरगुती झाडं किरकोळ किरकोळ घेतलेली आहेत.
आणि पुन्हा हां घेतलेलं आणि 3 जांभूळ 60.
जांभूळ 60. ओके. अशा पद्धतीने एक जवळजवळ 350-400 झाडांचं नियोजन आहे आपलं. नर्सरी ओके आहे?
चांगले चांगले आहे सर.
सर्व्हिस कशी आहे नर्सरीत? ओके, चालेल, धन्यवाद. आता बघू शकतो अशा पद्धतीनं स्वतः शेतकरी आलेले आहेत आणि रोपंही भरून घेत असतात. अशा पद्धतीने हे नियोजन चालू आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
उसले मग बरं की तुमचा फोटो.